श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदाचा. गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी आले गुरुपुष्यामृत नक्षत्र. आता सुरुवातीला आपण गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय ते बघूयात. आता गुरुपुष्यामृत योग अतिशय शुभ आणि मंगलमय असा योग मानला जातो. या योगामध्ये गुरु आणि पुष्य नक्षत्र यांचा संयोग होतो. आता गुरुवार हा दिवस बृहस्पती ग्रहाशी संबंधित आहे, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. बृहस्पती ग्रह हा ज्ञान, धन, धर्म आणि सौख्याचा कारक असा ग्रह आहे. पुष्य नक्षत्र म्हणजे काय? पुष्य नक्षत्र हे 27 नक्षत्रांपैकी एक नक्षत्र आहे. अतिशय पवित्र आणि शुभ असं हे नक्षत्र आहे. पुष्य म्हणजे पोषण करणारा किंवा शक्ती देणारा. जेव्हा बृहस्पती म्हणजे गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र येतं, यांचा योग संगम होतो, त्या दिवशी जो योग येतो त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. आता 21 ऑगस्टला सकाळी 6:23 गुरुपुष्यामृत योगाला सुरुवात होणार आहे. ती रात्री 12:08 आहे. म्हणजेच 21 ऑगस्टला दिवसभर गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे या दिवसामध्ये तुम्हाला जितक्या जास्त सेवा करता येतील त्या करायच्या आहेत, कारण हा अतिशय पवित्र आणि शुभ योग मानला गेला आहे. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील आपण उपाय करू शकतो. आता काय उपाय आहेत ते पुढे मी सांगणारच आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता या दिवशी सकाळी तुम्ही सुचिरभूत होऊन तुमची नित्यनेमाची जी काही कामे आहेत ते आटपल्यानंतर देवपूजा करायची आहे. आपल्या घरातील सगळ्या देवांच्या मूर्तींना अभिषेक घालायचा आहे. सगळ्यात आधी तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नंतरच आपल्या सगळ्या घरात देवाऱ्याच्या काही मूर्ती असतील त्यांना अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर त्यांना गंध, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करायचं आहे. यथासांग अशी पूजा करायची आहे, आरती करायची आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. हे खूप अवश्य आहे. तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती मुख्य दरवाजावरती स्वस्तिक अवश्य काढा. त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. गुरुपुष्यामृत योगावरती बृहस्पती, श्री विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सकाळी तुम्ही लक्ष्मी नारायणाची पूजा अवश्य करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी कृपेसाठी काही उपाय करायचे आहेत. त्यातील एक उपाय म्हणजे लक्ष्मी नारायणाची पूजा करायची आहे. सकाळी यथासांग पूजा करा. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि दक्षिणावरती शंखाचे पूजन करायचं आहे. असं केल्यामुळे तुमचे जिथे काही पैसे अडकले असतील ते लवकर मिळण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही या दिवशी लक्ष्मीनारायणची पूजा करा, दक्षिणावरती शंखाचे पूजन करा, मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढा. आणि त्यासोबतच अजून एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीला कुंकुमार्चन करा आणि त्यानंतर तुम्ही महालक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टक अतिशय छोटं आहे, त्याचं पठण करायचं आहे. सोबत कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती कायम प्रसन्न राहील. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल. हा छोटेसे उपाय तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती करायचे आहेत.
त्यासोबतच तुम्ही हे उपाय संध्याकाळी म्हणजे प्रदोषकाळी देखील करू शकता किंवा दिवसभरात कधीही करायचं आहे. या दिवशी तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचं देखील एक माळी जप करायचं आहे. त्यानंतर श्री विष्णूंना तुळस अर्पण करायची आहे. या दिवशी कुलदेवतेची सेवा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी कुलदेवीच्या नावाने कलश स्थापन करायचं आहे. त्यामुळे काय होतं, घरामध्ये सकारात्मकता येते, निगेटिव्हिटी जे काय असेल ती दूर होऊन तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण तयार होते. आणि त्यानंतर तुम्ही ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा देखील एक माळी जप करायचा आहे. एक माळी जप करणं शक्य नसेल तर किमान 11 वेळा तरी हा मंत्र म्हणायचा आहे. अशा छोट्या सेवा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या आपल्यावरती कृपा होते आणि प्रसन्न होतात आपल्यावरती आणि माता लक्ष्मीची अखंड प्राप्ती आपल्याला होते. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावरती हे उपाय तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ.